Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. 31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी अखेर जयसिंगपूरमध्ये शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. जयसिंगपूरमध्ये 31 जानेवारीपासून सहकाररत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीनिमित्त शरद सहकारी साखर कारखाना लिमिटेड नरदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय भव्य आठव्या शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन जयसिंगपूर येथील सिद्धेश्वर मंदिरासमोर करण्यात आल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन 31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी रोजी केले असून प्रदर्शन सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत खुले राहणार आहे. प्रदर्शनासाठी सर्वांना विनामूल्य प्रवेश राहणार आहे. या प्रदर्शनात शेतीसाठी लागणारे अवजारे, बी बियाणे, खते व जंतुनाशके, जलसिंचनाच्या पद्धती, ठिबक सिंचन, टिश्यू कल्चर, कृषी व्यवस्थापन, शेती अर्थपुरवठा, बँकिंग, इन्शुरन्स, मार्केटिंग व्यवस्थापन, रोपवाटिका, नर्सरी, पाणी व्यवस्थापन, दुग्ध व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा, मत्स्य उत्पादन, रेशीम उद्योग, सेंद्रिय शेती, याचबरोबर अन्य प्रक्रिया व साठवणूक, पॅकेजिंग पद्धती या माहितीबरोबर महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा व तालुका कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत येणाऱ्या महाविद्यालयांकडून विविध प्रात्यक्षिके दाखवली जाणार आहेत. शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी माहितीपटे दाखवले जाणार आहेत. याचबरोबर महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी प्रदर्शनामध्ये दिनांक 1 ते 2 फेब्रुवारी या कालावधीमध्ये जातीवंत जनावरे, ऊस पीक व इतर पिकांसाठी स्पर्धेचे आयोजन केले आहे. सदर प्रदर्शनामध्ये तांदूळ महोत्सव, खिचडी महोत्सव यांचे आयोजन केले आहे. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी कॅट व डॉग शो स्पर्धांचेही आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी आपली जनावरे तसेच पिकांचे नमुने यांच्या नोंदी कराव्यात. बदलत्या तंत्रज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी व शेतीतील आधुनिक बदल स्वीकारण्यासाठी, क्षारपड जमिनीची सुधारणा करण्यासाठी तसेच ऊस उत्पादनामध्ये विक्रमी वाढ करण्यासाठी हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी पर्वणी ठरणार असल्याने 4 दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा व या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेसाठी प्रकाश पाटील टाकावडेकर, सुभाष सिंग रजपूत, शरद कारखान्याचे संचालक प्रकाश पाटील, आदित्य राजेंद्र पाटील यड्रावकर, अविनाश खंजिरे, पोपट भोकरे, दशरथ पिष्टे, शिवगोंडा पाटील, अभिजित भंडारी, लक्ष्मण चौगुले, आप्पासाहेब चौगुले, संजय बोरगावे, रविकांत कारदगे, अण्णासो सुतार, रावसाहेब कुंभोजे, विद्यासागर मर्जे, सौ संगीता उपाध्ये, सौ त्रिशला नांदणे, मुख्य कार्यकारी अधिकारी भूपाल आवटी, जनरल मॅनेजर ॲग्री रमेश गंगाई आदी उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
31 जानेवारी ते 3 फेब्रुवारी असा 4 दिवस आपण या ठिकाणी कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी आयोजित करतोय. सालाबादाप्रमाणे शेतकऱ्यांच्या उपयुक्त असणारे, मग शेती अवजारांच्या बाबतीत असतील, शेतीसाठी लागणारी वाहनं असतील किंवा बाकीच्या शेतीमध्ये होणारे बदल आणि विशेषतः शेतीच्या अनुषंगिक औषधं, खतं या सगळ्याच्या बाबतीतली माहिती या शेतकऱ्यांना द्यावी आणि सगळ्या गोष्टींची ओळख शेतकऱ्याला सुद्धा हे सगळ्या पद्धतीनं व्हावी, त्या हेतूनं हे कृषी प्रदर्शन की आपण आयोजित करतोय. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्याचा लाभ अधिकाधिक शेतकरी ही घेतील आणि त्यातनं आपली उत्पादकता कशा पद्धतीनं वाढवता येईल या दृष्टीनं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये हे कृषी प्रदर्शनाला अधिक मोठ्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टॉल असतील किंवा खाण्याचे स्टॉल असतील, ती सगळ्याची सुद्धा ती इथं या ठिकाणी स्टॉल असतील. त्याचबरोबर महिलांसाठी म्हणून सुद्धा आपण गेल्या वर्षीप्रमाणे पैठणी चा कार्यक्रम आणि बाकीची विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून हा वार्षिक महोत्सव अशा पद्धतीचा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा वार्षिक महोत्सव जसा शेतकऱ्याला सुद्धा करता यावा अशा पद्धतीची संकल्पना घेऊन हा कृषी महोत्सव आपण या ठिकाणी.